नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. जिथं पोलीसच सुरक्षित नाही तिथं सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न आता निर्माण होतो. कारण नाशिकच्या इगतपुरी तालुक्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दोन पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण झाली आहे. पोलिसांचा फौजफाटा असतानाही दोन पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण होतेच कसा? म्हणजे याच्यावर एक महत्वाचा प्रश्न असा आहे की राज्यात चाललंय तरी काय? नाशिक जिल्ह्यातील पोलीस सुरक्षित नाही तिथं सर्वसामान्यांचं काय हा प्रश्न पुन्हा एकदा आता ऐरणीवरती येत आहे. त्याचं असं झालंय की नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील भावली गावाजवळ एक युवकाची आत्महत्या प्रकरण तपासण्यासाठी गेलेल्या इगतपुरी पोलीस ठाण्याच्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना ग्रामस्थांनी बेदम मारहाण केली. आश्चर्याची बाब म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांना ग्रामस्थ मारहाण करीत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतल्यानं संपूर्ण पोलीस दलात संताप व्यक्त केला जात आहे. इगतपुरी तालुक्यातील सुप्रसिद्ध भावली धरण परिसरातील जांभुडे नावाचे एक गाव असून येथे एका तरुणांनी झाडाला गळफास घेतली होती. ही आत्महत्या आहे. या प्रकरणी पोलीस दप्तरी आत्महत्याची नोंद करण्यात आली. तर मृत इसमाचा खून झाला असून आत्महत्या दाखवण्याच्या संशयावरून ग्रामस्थांनी तपासासाठी गेलेल्या पोलिसांवरती संशय व्यक्त करत कृष्णा गोडसे आणि जमादार जाधव या पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी ग्रामस्थांनी दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करत त्यांचे कपडे फाडले आणि डोक्यामध्ये बाटली फोडत गंभीर दुखापत केली. हा सर्व प्रकार घडत असताना विभागाचे डीवायएसपी आणि पोलीस निरीक्षक तसेच अन्य पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना वाचवण्याऐवजी फक्त बघ्याची भूमिका घेतली. ही मारहाण होत असताना पोलिसांकडून कुठलाही प्रतिकार न करण्यात आल्यानं जमावाने या दोन कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली. हा सगळा प्रकार घडत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा कुठलाही प्रयत्न केला नसल्यानं संपूर्ण पोलीस दलात आता संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे नाशिक जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचं अक्षरशः 3 तेरा वाजल्याचं स्पष्ट होत आहे. जिथे पोलीस सुरक्षित नाही तिथं सर्वसामान्यांचं काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. ग्रामस्थ जर पोलिसांवरती हल्ला करू लागले तर पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करायचा तरी कसा हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. या घटनेमुळे नाशिक पोलीस दलातील कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण झालं असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलिसांना मार खावा लागत असेल तर गुप्तहेरांचा सामना करायचा तरी कसा हा सवाल पोलीस कर्मचाऱ्यांकडून आता उपस्थित केला जात आहे.
हेलपाटा इकडे खाल हो माने येट खाल हेलपाटा. लाईव्ह यार.
बाटली बिटली आपटान ढोकलं.
चांगली गांड फाटल्या.
हे वारे. बघे वाले चानस मारून या. हे धरा रे.